नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या ब्लॉगमध्ये. तर आज आपला वाडा उठलेला आहे बघा, बिराड आणलेलं आहे, आपला घोडा बसलाय बघा आता. मित्रांनो बघा हा घोडा
गोडा खाली घे.
हे बोजामुळं बसला. हे बघा आईने ह्यांनी बिराड आणले. हे आपली आई, इथं आलाय आपला वाडा इथं बघा. तर मित्रांनो बघा, हे आत्ताशी उठला, त्याच्यावर बोजा काढल्यावरती ते खूप त्रास देतो आईला. आईने त्याच्यावरती आजच्याला लई जास्त बोजा टाकला होता, त्यामुळं तो इथं आल्यावरती खालीच बसला, खाली बसला. पहा का आई, हे आपली मेंढरं तिकडं थांबल्यात बघा, तिकडं मेंढरं चारतात. हे गुढी संपूर्ण बोजा घेऊन आता आता आम्ही आमच्या वाटेला लागणार आहे, म्हणजे मावळाला जाणार आहे आता. बघा आपलं शिंगरू.
त्याला काय वजा उचलायचं नाही नुसतं पोरायच्या
हा आई, हे शिंगरू किती वर्षाचं आहे ग?
तीन वर्षाचे.
हे तीन वर्षाचं शिंगरू आहे. ते शिंगू शिंग त्याच्या मागचं दोन वर्षाचं आहे.
तिला गोडा मोकळा कर आणि त्याला दसका ह्याला मोकळा.
पहा किती मस्त बोजा घेऊन येते. हा हे बिराड एक गोडा केला मोकळा आईनी, त्याला दाचकाला घालते बघा. हा हे सोन्या, सोन्याला आता दाचकाला घालून चरायला सोडायचं आहे. आई त्याला दाचकाला घालती या. सोन्याला लगाम बघा, लगाम त्याचा, हे लगाम सोन्याचा, सोन्याला लगाम बिगाम मस्तपैकी आहे. हा सोन्या. ओ हे बघा, एकाच मेंढीला झालेले दोन पिल्ल आहेत, त्यातलं एक पिल्लू हो का, हे एक पिल्लू आणि दुसरं पिल्लू बी आहे. चला आता त्या मेंढीला आपल्याला हे पिल्लू मिळवायचं आहे. आता हे कोकरं मिळवायचं नेऊन आता मेंढीला. कसा लोळ्या मारतोय सोन्या. सोन्या आता बसला होता आणि आता कसा लोळ्या मारतोय बघा. त्यांना घाम आलेला असतो मित्रांनो, त्यामुळं ती लोळलं.
अरे ते ह्याच्या येणे बरं ते गटुड
दोन पिल्ले आहेत
अरे किती अडार घेतली काढून तू म्हणतो आय दे ऐकन समोर करू एका बोजाचे खऱ्या.
या डालग्यात, एक पिल्लू आहे मेंढीचं. बा तीन आणले ते आईने यात.
बरोबर सगळी तसं आपल्या.
आकुबाईचा बोकड खूप पा हो का.
आपलं मस्त तुझा मस्त लहान आहे.
दादा आल्या ते दादांकड कती विती
आज पाडली उद्यापासून असं करू नका, तुटत तुटत द्या.
हो का. खल्ली मेंढी हिला दोन कोकरे झाले ते खल्लीला बघा. या खल्लीला झाले ते दोन पिल्ल बघा. एक काळ पांढरं दोन झाल्या ते, दोन्ही बी माद्यात झाले ते. हे तसे दोन सडांना दोन पेते ते बघा. दोन सडांचं दोन दूध पिते ते. काकी
आता मग ते दोन अं, ते तिथे ते हे तोड रे.
का
त्या दोन फांद्या तिथे उचलून तिकडे टाक.
हा काय याच्या
ते पाली तोड ना, ते पाली तोड तिकडे.
तोडतो. हे काकीचा गोडा चेतर्या. आणि हे आमची दिदी, दिदी सोडते घोडी.
पहिल्यांदा सोडती म्हणा.
पहिल्यांदा सोडते न तिला काय जमाना
हे तिथे दाखव, दात नको काढू, दात नको काढू.
बघा. हे दिदी दिदी
आणि आठ सांगायला
दिदी घोडी सोडते.
आरती तुला सांगते काय काय तुला सांग.
हो का हो का. आरची आरची तो का आली वाड्या?
काय आले माझं वाड्यावर.
मी मा वाडा आहे
कोणाचा वाडा आहे?
माझा.
तुझा वाडा आहे होय.
हम्म.
आणि तो घरी का नाही गेली मग?
ना.
शाळेत नाही जायचं होय? शाळेत नाही जायचं तुला?
अजून शाळा तरी बनली का?
मग काय आता काय याच्या सुट्टीत?
दमायचं.
शाळा सुट्ट्या काय याच्या आता?
दिवाळीच्या.
काय याच्या?
दिवाळी
दिवाळी खाल्ली का?
ना अजून करायची.
करायची होय. हे आमची आरची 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 कितवीला आहे तो आरची?
पहिली.
हा पहिलीला आहे होय.
पहिली. पहिली. हा.
आणि आपली पगी केवढी कितवीला आहे?
आता त्या बालवाडीच्या बुटक्याचं काय करायचंय?
कितवीला आहे?
बालवाडी.
तू गप, आमची आरची सांगू दे.
दिवाळीला काय काय करणार?
दिवाळीला काय काय करणार आहे आरची?
मासुरी काढला.
<laughs> नेट नेट सांग की काय करणार आहे खायला. खायला काय करणार आहे खायला?
मासुरी काढला.
नेट सांग.
ए, सांग का
सांगते आजचे. मला नाही येत घालता.
बघा काकी शेतकऱ्याला घालती डचकाला. काय काय याला घालती या तू?
चित्र्या गोळ्या दबकाला घालते पळून ना आता बिराड पाडल्यावर.
हम्म बघा असं अशी त्यांच्या टांगड्या बांधायला लागतात, नाही तर यांना लय मस्ती असती,
हा हा आता लगाम काढून घ्यायचा.
लांब लांब जाते ते पळून.
हा हा
हे बघा तेव्हा कसा लोळतो या
बेड आणल्यामुळे लोळतोय.
शेतकऱ्या गा गामाने भरल्यामुळं, संपूर्ण अंगाला घाम लागल्यामुळं लोळती ते. आज आपला वाडा उठून आलाय मित्रांनो. तिथं पहिलं ब्लॉक दोन तीन ब्लॉक शूट केलं, तिक तिकडं होता वाडा, आता इकडं आलाय.
जाळ कुठं तिथे कुकरी निघाला का कुकरी
आईचं काम चाललंय आईचं. आमच्या आई तर माझ्यावर लय रागावली बाबा. आई काय आई केला का मोकळा याला?
गेला की
आता ह्या ह्याला काय करायचे
ह्याला आता दत्ताला घालती ना.
बघा. माझी आई कशी दचकाला घालते. ही म्हातारी माझ्यावर लय पिसाळते बरं का. बघा हिला, ही आई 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 बघा दचकाला घालते. असं बांधायला लागतं, नाही तर आई नाही बांधल्यावर काय होतं काय कुठं.
पळून जाते दाना दुनात जातेत माल असतात कडून होय.
हम्म माल म्हणजे हो का दिसती का वर ज्वारी, ते असल्या ह्याला माल म्हणतात. आमची ज्वारीला माल, पिकाला माल म्हणतात. असल्यात जात्यात ही पळायला लागल्या ही ऐकत्यात होय तवा. हो का आता खायला याला खायला गोडा. ओ मेंढर चरत चरत इकडं आल्या ते मेंढर इकडं आले. वाडा उठला की लय तारंबळ आमची. पाणी आता पाणी आणायचं मग लय तारमळ होती वाडा उठल्यावर. इकडं आली ते सगळी मेंढर आणि मी आलोय कोकरी मिळवाय. बघा मित्रांनो, ही दोन कोकरी आहेत माझ्या एकाच हातात. व्हिडिओसाठी एकाच हातात दोन पकडली, नाही तर दोन हातात दोन पकडली असती. दोन हातात दोन पकडल्या मग काय नाही विषय होत. बघा एक बारकं एक मोठं. आणि हे माया मागं पळतंय ओरडत. करडू पण आले आपलं, ते माग मागच पळते. बाईचा बोकड राखणार आहे भावांनो, याला ठेवणार आहे म्हणजे ठेवणार आहे. अगा सगळे अशी मेंढरं थांबली ते. आपला नाना तिकडून हॉल पडतोय मेंढर. हो का, या दोन झालेल्या मेंढीने एक तिकडच ठेवलं आणि एकच घेऊन आली. आता हो का, हे एक आणि हे एक, दोन कुकरी आहेत मित्रांनो याच्यात. आईला ही मेंढी माग का पळायला लागली. बघ बाई तुझं इथं ये, इथं ये की ते तिला लईच त्रास देते तर या. हो का दादा, बघा डावळ्या कोकऱ्याची ही आई. संध्याकाळचं हेच असतं, सर्वत्र आपली आपली पिल्लं पाजतात, दूध पाजतात. काय बांडगुळ बकर असं गेलंय आतमध्ये आणि हाणतंय लोकांची ज्वारी. हे अशी लय चॅप्टर असतात काय काय मित्रांनो. बघा हे कसं शिरलंय आत या तारातनं, एवढी तार असून. बघा दादा करते ते संध्याकाळचं नियोजन. संध्याकाळी आईला सरपणाला लाकडं, हे बाबळीचे लाकडे आहेत, म्हणजे इथं कोणीतरी शेरडाला करडाला काट्या तोडल्या असतील, ते इथं टाकल्या, ते आता त्याचं झालंय सरपण.
आता हे आज वाडा आलाय स्टेशनवरनं, रेल्वे स्टेशनपासनं.
हम्म
आता हे अंधार पडल्यावर सरपण कुठं बघायचं? मग आता हे मेंढरा हाणता हाणता व्हायचं आपलं सरपण गोळा करायचं आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला.
हम्म हम्म बरोबर आहे ना.
मग आता हे चहा पाणी बनवायला, स्वयंपाक पाणी करायला.
हम्म
आज सोमवती आहे, उद्या उद्या सोमवती आहे. जेजूरला जायचं आता संध्याकाळी.
संध्याकाळच जायचं.
हा हे काय आता थोड्या वेळाने जायचं.
हम्म
जेजुरी न सोमवती न उद्या बाराची आंघोळ आहे, सातला देव आणणार आहे.
हम्म
सातला आणला की बाराची आंघोळ आहे.
हम्म जेजुरीला जाणार आहे का तुम्ही आज?
हा जेजूरला जाणार आहे ना.
हम्म
मग बाराची आंघोळ झाली की मग यायचं आपलं, मग न्यायचा वाडा पुढं.
आता कुठं जाणार वाडा?
आता उद्याच्याला इथनं उठला की जाईल वाघापूर चौफुल्याच्या आसपास.
हम्म हा मग मावळाला जायला किती दिवस लागणार?
मावळ तरी आठवडा लागेल समजा आपलं बारीक बारीक मजली केल्या तर.
हम्म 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 आणि अशा मोठ्या करायच्या म्हणल्या.
मग तीनच दिवसात जातो.
हा आमचं मावळ जवळ आहे मित्रांनो, खेळ शिवापूर माहीत असेल तुम्हाला नाव. आमच्या इथंच जातो आम्ही, आमचं मावळ इथंच आहे.
आता आता पाणी नाही, आता पाणी कुठून तरी आणावं लागेल जाऊन.
हा प्यायला पाणी सुद्धा नाही दादांना. दादा मेंढरांना काय पाडलं तुम्ही?
मेंढरांना बाबळीच्या काट्या पाडल्या
हम्म हम्म
पुन्हा आणि त्या पडका पुडकान थांबली.
मी नव्हतो मित्रांनो मेंढराक, दादा एकटंच होतं. आता दादांनी दादांनी एकट्यानेच मेंढरं आणली. म्हणजे इकडं स्टेशनवरून मोर्चा वावराला. स्टेशन म्हणजे मित्रांनो आमच्या इथं रेल्वे स्टेशन आहे, तिथं एका वावरात बसलेला वाडा आता तिथनं उठलाय, आता इकडं आलाय.
रेल्वे स्टेशन.
आता इथून मग इथून उद्या लागणार मोर्चा मार्गाला, म्हणजे मावळाला जायच्या मार्गाला लागल उद्या, का नाही दादा?
हा
उद्या मावळाच्या मार्गाला लागल वाडा आपला. तर आज आलेला आहे वाडा, दादा काढते ते सरपण. बघा दादांनी एवढं सरपण काढले. हे कुठल्या काट्या, या काट्यांचे कोराडी आपली डाळ्याची कोराळ मित्रांनो. ह्या कोराळ आज मी शेरडांना बाबळ पाडून गेलतो, दोन काटे शिरलं माझ्या, एक मांडीला शिरला, एक हातात शिरला, हात सुजलाय मित्रांनो.
बघा आपली मेंढरं आता इकडं वर आली मगाशी सणा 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 सणा. आता वरनं दमादमानी दमादमानी थांबत थांबत चालले वाड्याला. आता द्यायची वाघर मस्तपैकी. बघा दादा.
आता हे आमचा भाऊ भावाचा वाडा चाललाय मावळाला खेडशिवापुराला.
हा
आता दरवर्षी आम्ही दोघंच जातो, माधवा भाऊ आणि आम्ही भगवान आणि आम्ही.
हम्म
यंदा पिंटू आमच्या बरोबर येतो या.
हम्म
आम्ही तिघाचा वाडा आता आम्ही मावळाला नेणार आहे खेडशिवापुराला.
हा आता मा मावळात चरायला असेल का आता?
आता चरायला मावळात राहणारच, वाला वालाडाची राहणं इथं. पाऊस पाणी तिकडं तिकडचा पाऊस काय जात नाही, तिकडचा पाऊस पाणी होतो.
हम्म
मग झाडपाला काही गावत तिकडे.
मग काय
मग तिकडं आता जायचं. आता आता काय काय येतात पार आखाडाला,
आता गेल्यावर किती दिवसांनी येणार? चार महिने जागेल. हा
प सात जूनला येतात.
हम्म
आणि काय काय आपली मध्ये आधी शिमग्याची यायच्या प्रेटमध्ये इकडं कांदे जायचा सीजन असतो तर मग पाचवान चारा येते तिथं.
आणि तिकडं नाही का पातवान?
तिकडे बी गावतं पण एवढ्या सगळ्यांना नाही गावत. यंदा इकडे पाचवान कमी आहे.
हम्म यंदा पाऊसच नाही कुठं.
यंदा काय यंदा पाऊसच नाही. या हुलडे पाहून आली हे कुऱ्हाडीच्या ठोक्याच्या त्यांच्या मनात डाळाच पडतोय आम्हाला.
काय याच्या? हम्म हम्म दा त्यांना वाटलं दादा डाळाच पाडते ते.
त्याच्यामुळं हुलडे
हे दादांनी आईचं थोडं काम हलकं केलं, सरपण बिरपण काढलं आता. हो का, काट्या कुट्याचं सरपण न्यावं लागतं आता. इथून मोर सरपण नेणार, पाणी आणणार तिथून. दादा जेवाय तरी किती वाजतात वाटणी वाडा असल्यावर?
वाटणी वाडा असल्यावर तरी नऊ दहा वाजतात की दहा वाजतात. पाजणी टोपणी पाजून वाघर पाणी वाघर बिगर द्यायची म्हणलं तर
हम्म
दहा अकरा वाजतात.
हम्म दहा अकरा वाजतात मित्रांनो फार जेवायला. आणि एवढं सरपण काढलं.
आता हे संध्याकाळचं बागेल, आता उद्या सकाळ व्हायचं आणलं की झालं मग.
हम्म उद्या लागणार आपल्या वाटणी मा वाडा.
हा उद्या वाटून लागणार. आता इथून येतो का मी नेऊ सरपंच?
काय नेतो मी, नेतो.
हा
काटा येतोय त्याला.
नाही काटोय.
दादांनी आता काढलं सरपण आणि चालवलंय मी आपल्या बिराडाव. आता बघा सहा साडेसहा सातचं वातावरण झालंय आता. एवढं सरपण आहे, आईचं तेवढंच वज हलकं करावं म्हणलं. दादांनी काढलं कुऱ्हाडीने तोडून बिडून. आता दा हा
अरे आबा काय कर आता, कुठं पाणी बघतो मग आपलं एकाच फिल्टरचं पाणी दोन चार केंड ने गाडी बांधून
हा बरं बरं. हम्म आता इकतच पाणी आणायला लागेल प्यायला, कारण का तर मित्रांनो इथं काय म्हणजे पाण्याची सोय नाही आहे भरपूर असं.
लवकर ये, मला जायचंय.
हा आलो. हो का, हे सरपण आईला नेऊन द्यावं लागेल बाबा. बिराडाव न्यायचं. हे काट्याचं सरपण आहे म्हणून शेल घेतले, हाताखाली शेल घेतली.
नाही गोडी गोड्यांच्या अंगावरचा बोजा केला खाली. आता हे आली ते चरायला. हो का, हे बांधाने चांगलं गावात आहे, चांगलं मोठं मोठं गावात आहे, त्यामुळं गोडी चरती ते. तर वाड्यात नानांची आणि त्यांची मेंढरं आली ते. आणि आईने बिराड बिराड लादलंय बरं का. मी मेंढरा का गेल्या मग गेल्यामुळं तुम्हाला बिराड लादलेलं याचं फोटोच दाखवता नाही आला आपल्या, म्हणजे व्हिडिओ दाखवता नाही आला. बघू आता आपल्या इथून मोर सारखी मजल आहे, तुम्हाला सर्वत्र आपल्या बिराडाचा नक्कीच व्हिडिओ दाखवेल मी.
पोराला मोकार
तर मित्रांनो बघा आजच्याला लक्ष्मी पूजन आहे. दादा काय आहे आज हो?
लक्ष्मीपूजन
मोठ्याने सांगा नीट नीट सगळं काय आहे.
आजच्याला लक्ष्मीपूजन आहे.
हम्म
ते पाणत्या लावल्यात मेंढराच्या कडेनी. त्यामुळं
ते माहिती सांगा लक्ष्मी पूजन बद्दल.
लक्ष्मीपूजन बद्दल म्हणजे काय, दिवाळीचा सण असतो, त्यात आज महत्वाचा दिवस आहे, त्याला लक्ष्मीपूजन म्हणतात.
हम्म दिवाळीचा महत्वाचा दिवस आहे का?
हा महत्वाचा दिवस आहे आज, भाऊबीज लक्ष्मीपूजन ते आजच्याला आहे.
हम्म
कोण समजा बाबा असं म्हणजे देव पुंजत्यात, पैसे पुंजत्यात.
हम्म
जे बा आपल्याकडे जी लक्ष्मी आहे त्या लक्ष्मीला आता हे मेंढरं आहेत, मेंढरं म्हणजे लक्ष्मीच आहे, त्याच्या भोवतानी असं गोलेड्यावर पंत्या लावलेल्या आहेत.
हम्म हम्म अशा पद्धतीने आपलं लक्ष्मी पूजन असतं.
हा हा आता लोक समजा बाबा फटाकडं वाजवत्यात, हे करत्यात, पण आता आपलं रानात काय यायचं फटाकडं, मग आपल्या या गावातनं पंत्या आणल्या दुकानातनं आणि त्या पंत्या लावल्यात, उदबत्ती लावायची.
हम्म हम्म हा
आपली आजी लक्ष्मीच आहे.
हा मेंढरं म्हणजे आमची लक्ष्मीचे मित्रांनो, त्यांच्या जीवावरच आमचा सारा खेळ असतो.
हा उदबत्ती लावती देव
लावायची ना वाच व्हिडिओ. आई आई तुझं काय चाललंय?
माझा आता स्वयंपाक चाललाय.
काय करते तू?
आता भात केला,
काय काय केलं?
नको
केला, पाणी आणलं मुलकावून.
हा हा
आता चाललाय स्वयंपाक.
पाणी किती वाजता आणलं?
मोठ्याने बोल की व्हायचं.
आता सात वाजता पाणी आणलं.
पार सात वाजता.
हा, आता भात केलाय आणि पीठ नाही, त्यामुळे चपात्याला पीठ मळलंय.
आणि आता काय केलंय? हा
आज आज लक्ष्मी पूजा नाही म्हणून म्हणलं देवाला करावं निवद.
हा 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 हा
लोक लोक दिवाळी करतात, आपलं काय नाही काहीतरी करावं.
आता हे
मग काय वाड्यावरती काय याचे आले?
हा, मला
आता बसल्या जाग्या वाडा असता तर काहीतरी निवत केला असता, पण आता हे वाडा उठमजीने आलाय.
दामादाम काय काय?
हा.
बसल्या जाग्या वाडा असता तर काहीतरी देवाला निवत केला असता, पण आता हे वाडा उठून आलाय.
हा
बिराडायला सात साडेसात वाजल्या, तिथनं पुढं पाणी आणलं, सरपण आणलं.
हा
आता साधारण तरी किती वाजत आहे? हा साडेआठ वाजत आल्या म्हणायचं, सव्वा आठ वाजल्यात.
हा हा
त्यामुळं आता इथून पुढं कवा करायचं?
हा
मग आता आपलं काहीतरी भाताचा निवत दाखवायचा देवाला, साखरेचा आणि भाताचा. आता काय इलाज आहे?
हम्म मग काय तर मित्रांनो हे बघा, इथं आत्ताच गावातनं पंत्या आणल्या ह्या कोपऱ्यावर. हे बघा, हे मेंढरं म्हणजे आमची लक्ष्मीचे. यांच्या जीवावरती आम्ही कुठेही रानात काट्या कुट्यात इचुकाट्याचं काय आम्हाला काय वाटत नाही, कारण का तर आमच्या जीवळ आमच्या जवळ ही आमची लक्ष्मी आहे. आणि हे मेंढरंच आमचं खरं जीव, मेंढरंच आमचं जीवन, सर्व काही जे आमचं जीवन आहे सर्व या मेंढरांमुळेच आहे. कुठे बी आम्ही ह्यांच्या जीवावर भटकंती करतो, कुठल्याही रानात कुठेही म्हणजे क कुठे बी आम्ही राहू शकतो, कुठं आड रानात काय असं किती लांब एकटं बिकटं कुठं बी रानात झोपतो काय, पण आजपर्यंत आम्हाला काय ह्याचे ह्यांच्या जीवावरती काय जाणवलेलं नाही. चोरची रेट येतं पण असं कधीच आमचं असं धोका ह्या लक्ष्मीमुळं ना आमची कुत्री, कुत्री म्हणजे आमची ती खंडोबा, आम्ही स्वतःपेक्षा जास्त जीव आमच्या कुत्र्यांना लावतो. त्यामुळे आमची कुत्री अशा असतात की किती बी मोठा आणि कसला बी चोर येऊ द्या तुमचा, नाही जवळ येऊन देणार. कारण का तो कुत्री आमची रातभर जागे असतात, त्यांना एकदा दिसलं तर अख्ख्या रातभर म्हणलं तरी आमची कुत्री भुकतच राहतात. तर बघा हे आमची मेंढरं. आणि आता इथं आम्ही दिवा लावला हो का, इथं मी चार कोपऱ्यावर चार दिवा लावल्यात. लक्ष्मी पूजन आहे आजच्याला आणि आज खास मेन दिवाळीचा दिवस आहे. तर या ठिकाणी हा एक दिवा लावलाय मित्रांनो. चला आपण आपलं संपूर्ण दिवा बघूया. त्या ठिकाणी एक दिवा लावलाय आणि हो का तुम्हाला दिसतच असेल हो का, या ठिकाणी एक दिवा लावलाय, या ठिकाणी एक दिवा लावलाय. हे बघा या ठिकाणी एक दिवा लावलाय. ही आपली वाघरी मित्रांनो, वाघरीच्या कडेकडेने मी चालतोय, मोबाईलची लाईट लावून व्हिडिओ चाललाय आपलं शूट करण्याचं काम. हे बघा या कोपऱ्यावरती म्हणजे चार कोपऱ्यावरती चार दिवे लावलेत मित्रांनो. कसं आम्हाला बी आमच्या लक्ष्मीची काळजी असते. आज लक्ष्मीपूजन म्हणजे आज आमची ही लक्ष्मीची आणि आमच्या लक्ष्मीला आम्ही पूजणार नाही, त्यांच्यासाठी एवढं पण आम्ही करू शकत नाही, असं कधी होणारच नाही. आमच्या लक्ष्मीसाठी आम्ही नक्कीच आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आणि त्यांना आमच्याकडून थोडीशी दिवाळीसुद्धा त्यांच्यासाठी आम्ही साजरी करतो. अशा प्रकारे हे आतमध्ये जी ह्या जाळीच्या आतमध्ये थोडी बकरी या साईडने लांब गेल्या ते, त्यामुळं दिसत नाही मेंढरं. हे बघा या ठिकाणी बोकड आहे, अंधाराचं थोडंसं दिसत नाही हो का. ही ही मेंढी चांगली लाईटी लाईटीत चमकते हो का. हा आपला आकुबाईचा मोठा बोकड, ही अशी शेरडांची दावण आहे.
राम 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 मंडळी.
आणि हा बघा आमचा खंडोबा, पप्पू नाव आहे याचं, पप्पू शेठ.
अहो कुठे आहे?
बघा पप्पू
सासवड मध्ये.
बघा.
असं वाडा कुठे आहे?
हे आमची राखण राखणदार, आमचं आमची सिक्युरिटी. हे बघा, हे मेंढर आमच्या लक्ष्मीसाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करतो.
बर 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 निघतोय आता, आम्ही बी निघतोय थोड्या वेळात.
तर मित्रांनो बघा, हे आपलं देव पुंजलेलं आहे. बघा, हे देवांचं देवाचं पूजन आज लक्ष्मी पूजन आहे, लक्ष्मी पूजन, त्यामुळं हे आपलं देव पुंजल्यात आहे. बघा, हे आपलं संपूर्ण अशा प्रकारे वाड्यावरती ते आपल्या आमच्या लोकांना देवाची देवावरती भरपूर श्रद्धा असते आमच्या लोकांची, म्हणजे सर्वांचीच असते, पण आमची जास्तच आमच्या लोकांना हे असतं.
माझ्या करू.
हे बघा, इथं दोन दिव, या देवांना सुद्धा दोन दिव लावलेले आहेत. इथं कापूर लावलेला आहे. आणि हे बघा पैसे, पैशाची लक्ष्मी पुंजलेली आहे. त्यावरती आपल्या खंडोबा देवाची म्हणजे कुत्रे, आता खंडोबा देवाचं म्हणतात, कुत्रं म्हणजे खंडोबाच असतो, त्यामुळं पैशांच्या वरती खंडोबा मांडलेला आहे. आणि बघा, हे संपूर्ण अशा प्रकारे आपलं रात्रीचं देवाची सर्वत्र सजावट झालेली आहे. त्यांना लिंबाच्या लिंबूच्या पाण्याने, लिंबाने सर्वत्र देव चोळलेले आहेत. असं म्हणजे त्यांना चोळून ही धुवून.
हे जुना देवारा आहे.
हा.
आम्ही तिघजण भाऊ वाहिलं, मी मोठा म्हणून हे जुना देवारा माया का आलाय.
हम्म. हम्म.
आता ह्यो सगळा जे देव आहेत हे सगळं जुनं आहेत, पार आज्या पंजा बसलं.
हम्म. हा हा हा.
मग मोठ्या मानाने मोठा असल्यामुळं मानाने देव माझ्याकडं आल्यात, त्या बारक्याकडं नाही. आता आम्ही तिघजण भाऊ आहे,
इकडं बघा, इकडं.
आम्ही तिघजण भाऊ आहे, त्याच्यामुळं मी थोरला आहे, त्यामुळं माझ्याकडे देव आलेले आहेत.
हा. हा हा.
आता हे सगळा देवारा ह्यो माझा आहे.
परंपरेनुसार तुमच्या थोरल्या का आलाय.
हा परंपरे माझा. आता हे मा माझ्याकडून माझ्या मोठ्या लेकाकडे जाणार असं आहे.
हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे आपलं देवाचं लक्ष्मीपूजन आणि हे आपलं देव असं सर्वत्र पुंजलेलं आहे.
हॅलो. हा.
काय म्हणते आई?